ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज तबल्याच्या विश्वात उदयास आलेले प्रसिद्ध ओजस अडिया फारुखाबाद घराण्याचे वादक अनुव्रत चॅटर्जी आणि युवा कलाकार यशवंत वैष्णव यांनी कर्नाटक शाळेच्या शकुंतला शिट्टी सभागृहात नेत्रदीपक सादरीकरण करून प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले त्यांचे सादरीकरण इतके मनमोहक होते की प्रेक्षक त्यातच हरून गेले प्रसिद्ध तबलावादक अनुप जोशी व प्रज्ञा देव यांनी स्थापन केलेल्या संगीत साधना गुरुकुल आशा संस्थेतर्फे आयोजित दोन दिवसीय अनुभूती संगीत स्पर्धेत एकल तबला वादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते यामध्ये विविध तबलावादकांनी वादकांनी सादरीकरण करून हा दोन दिवसीय कार्यक्रम सस्मरणीय बनवला यामध्ये अनेक लोकप्रिय आणि अप्रचलित बंदिशींचे सादरीकरण झाले त्यांच्या सादरीकरणाची जादूच अशी होती की श्रोत्यांच्या बोटांना थिरकवण्यापासून कोणीच थांबू शकले नाही मिलिंद कुलकर्णी यांनी हार्मोनियमवर उत्तम साथ केली तबला वादकांनी तबल्याचा स्पर्श करता श्रोते मंत्रमुग्ध होऊन आत्म घेत होते या सर्व तबला वादकांचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी तबला वाजवताना श्रोत्यांशी आत्मिक नातन निर्माण केले या कलाकारांसाठी सर्वात मोठे बक्षीस म्हणजे प्रेक्षकांच्या टाळ्यांचा कडकडाट प्रसिद्ध तबलावादक ओजेश अडिया यांच्याकडे तबलेची भाषा जिवंत करण्याची क्षमता आहे अव्वल तबला वादक असल्याबरोबरच त्यांनी त्यांच्या घराण्याच्या वादनाच्या शैलीनुसार इतर घरायती बंदिशी सादर केल्या उत्कृष्ट सादरीकरण करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले नमस्कार नमस्कार मी उजय साठिया आणि मी इथे अनुभूती कार्यक्रम मध्ये माझा तबला सोलो वादनासाठी मी आलो आहे आणि मी खूप खूप आभारी आहे अनुप जोशीजींचा आणि अमित दारेकरजींनी हे दोन्ही कमाल हे तर कमालच तबला वादक आहेत स्वतः आणि चांगले गुरु आहेत त्यांच्या ऑर्गनायझेशनमध्ये तबला अँड बियॉन्ड म्युझिक इन्स्टिट्यूट आहे त्यांचं त्यांचे भरपूर विद्यार्थी आहेत जे त्यांच्याकडे तबला शिकत आहेत आणि ते स्वतः उस्ताद अल्ला रखा खासाहेब जिनचे शागेत स्टुडंट आहेत त्यांनी मिळून हा प्रोग्राम ऑर्गनाईज केला आहे आणि माझा इथे दुसरा कार्यक्रम यावर्षी होणार आहे आणि माझ्यासोबत मिलिंद कुलकर्णीभाई जे अप्रतिम हार्मोनियम वाजवतात आणि त्यांनी बरेच मोठे मोठे कलाकारांसोबत सत्संग केली आहे आणि really आय एम रियली फॉर्च्युनेट टू uh, हॅव हिम ॲज माय ब्रदर अँड ॲज अँ अमेझिंग म्युझिशियन आणि इथे दोन दिवसाचा फेस्टिवल होणार आहे आज पहिला दिवस आहे आणि ह्यांचे स्टुडंट uh, अनुराग भाई ह्यांनी सुरुवात केली आहे आणि खूपच छान तबला सोलो आता uh, सुरू <laughs> आहे आणि याच्यानंतर यांच्यानंतर माझा एक uh, छोटासा प्रोग्राम आणि उद्या पण दोन अप्रतिम तबला प्लेयर्स uh, आपले सोलो वादन करणार आहेत आणि अनुप भाई आपण विशेष काय प्रस्तुती करू विशेष तर असं आहे की तबला हा एक खूप मोठा सब्जेक्ट आहे आणि बरेच लोकांना असं वाटत असेल की हा एक अकंपनीमेंट इन्स्ट्रुमेंट अकंपनींग इन्स्ट्रुमेंट आहे पण तसं नाही आहे बरेच मोठमोठे कलाकारांनी ह्याच्यात एवढं सगळं uh, uh, काम करून गेलेच दॅट वी गेट इन्स्पायर्ड फ्रॉम देअर वर्क उस्ताद हबीबुद्दीन खान साहेब उस्ताद सिरग्बा खान साहेब उस्ताद अमीर हुसेन खान साहेब उस्ताद निजामुद्दीन खान साहेब uh, उस्ताद अल्ला रखाजी अप्पाजी आणि हे एक जनरेशनच्या नंतर जे तबला ज्यांनी प्रसिद्ध जास्त केलं ते उस्ताद जाकीर जी पंडित चौधरी चौधरीजी पंडित कुमार बोस पंडित अनिंदू जी, जी आम्ही खूपच लहान कलाकार आहोत आणि हे सगळे मोठे कलाकारांना बघून आम्ही इन्स्पायर होतो शिकतो माझी तालीम श्री मृदंगराजजीकडे सुरुवातीपासून झाली आहे हो मी पाच वर्षाचा होतो तेव्हापासून मी त्यांच्याकडे शिकतो आहे तर त्यांची तालीम प्लस एवढे सगळे मोठे कलाकारांना ऐकून इन्स्पायर होणं रियाज करणं आणि माझ्या एज ग्रुपचे दुसरे तबला प्लेयर्स एवढे छान काम करत आहेत त्यांना पण ऐकून इन्स्पायर होणं तर हा एक खूपच मोठा सब्जेक्ट आहे आणि जेवढं वाजवलं जेवढं प्रोग्राम आम्ही करतो तेवढं आम्हाला खूपच शिकायला भेटतं कारण की मी स्वतः जॅज आणि ब्लूज वाजवतो आणि तबला आ, एवढा प्रचलित झाला आहे मागच्या किती वर्षापासून तर खूप बरं वाटतं की तबला खूपच दुसरे जॉनसमध्ये पण वाजवतात क्लासिकल तर आहेच क्लासिकल तर बेज आहेत आणि त्याच्यानंतर गझल्स आहेत इंडियन म्युझिकमध्ये ठुमरी आहे गझल्समध्ये पण वाजवण्याची संधी मिळा मिळाली मला जॅजमध्ये ब्लूजमध्ये वेस्टर्नमध्ये आणि रिसेंटली मी एक तबला सिंफनी रिलीज केली होती दोन वर्षाअगोदर ते स्वतःच्या प्रो स्वतःचा प्रोजेक्ट होता तर बरेच काही काही एक्सपिरियन्सेस आणि प्रोजेक्ट्स चालत असतात तर हे जे पण लोक फॉलो करत आहेत त्यांचे सगळ्यांचे आशीर्वाद आहेत आणि प्रेम आहे की ते मला एक्सेप्ट करत आहेत म्युझिक एक्सेप्ट करतात सगळ्यांना नमस्कार माझं नाव अनुप जोशी आणि मी तबला शिकायला खूप लहानपणी सुरुवात केली पण तबला शिकवायला एक वीस बावीस वर्षापूर्वी सुरुवात केली आणि मला उस्ताद जे उस्ताद झाकीर हुसेन यांनी सांगितलं होतं की तू जर शिकवलंस तर स्वतः शिकशील त्यामुळे तू शिकवत राहा आणि त्याच्यामुळे काय योग असायला लागतात तर तसे विद्यार्थी येत आहेत आहेत आणि आत्ता मागच्या वर्षी आम्ही गुरुकुलाची स्थापना केली संगीत साधना गुरुकुल आश्रम या नावाने तर त्याच्यामध्ये प्रत्येक येणाऱ्या विद्यार्थीला म्हणजे तबला जरी शिकायला आला तरी त्याला तबल्याचं आणि गाण्याचं दोन्हीचं ज्ञान मिळावं किंवा गाणं जरी शिकायला आलं तरी दोन्हीचं ज्ञान मिळावं या दृष्टिकोनातून या संगीत गुरुकुलाची स्थापना केली आहे कारण हे दोन्ही आस्पेक्ट शिकणं आवश्यक असतं सगळे मोठे लोक हे शिकतातच त्याशिवाय संगीत पूर्ण समजणं कठीण आहे त्यामुळे प तसा एक प्रयत्न आहे आणि गुरुकुललाच्या पद्धतीने शिकवत असल्यामुळे इथे सर्टिफिकेट मार्क्स ग्रेड्स स्टार मुकुट त्याच्यानंतर मेडल्स असल्या कुठल्याही भानगडी नाही आहेत गुरुवर श्रद्धा असायला लागते गुरुसेवा करायला लागते आम्हाला ते करण्यात आनंद मिळाला आत्तापर्यंत पुढेही मिळत राहील तर ते परंपरेचं परंपरेने ही सेवा पुढे जात राहते तर ह्या सगळ्या काय परंपरा आपल्या भारतामध्ये अनेक ठिकाणी आढळतात म्हणजे काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत सगळीकडे विविध ज्या विद्या अस्तित्वात आहेत त्याच्यामध्ये या गुरुशिष्य परंपरा नेहमी आढळतात त्यातलं संगीत हे एक महत्त्वाचं विद्या आहे जे भारतीय शास्त्रीय संगीत ज्याला आपण म्हणतो ते तर त्याच्यातला एक छोटासा थेंब म्हणून आम्ही आमच्या हातनं जे शक्य आहे ते करायचा प्रयत्न करतो आहे भगवंत जेवढं करून घेईल तेवढं चांगलं आहे आणि यांच्यासारखे थोर कलाकार जे माझ्या वयाचे जरी असले तरी कलेमध्ये फार मोठे लोक आहेत तर ते येतात वाजवतात त्यांच्यामुळे ज्या तुम्ही म्हणलात की लहान मुलं इन्स्पायर होतात आणि मग त्यांना पण पुढे रियाज करावा काहीतरी त्याच्यामध्ये जीव ओतून काम करावं हे पहिले वाटणं महत्त्वाचं आहे आणि ज्याला ते आतून वाटतं तो ते करत राहतो आणि त्याच्यातनंच तो अर्थार्जनही हळूहळू करायला लागतो आणि त्यामुळे <सदीण> त्याचं आयुष्य संगीतमय बनून जातो तर त्याच्यामुळे हे आम्ही शिकवणं हे एक त्यातला एक भाग आहे फक्त पण ह्या मोठ्या कलाकारांनी येऊन वाजवणं हा त्यातला एक महत्त्वाचा भाग आहे म्हणून ह्या सगळ्या अनुभूती संगीत सभेचं आयोजन आम्ही दरवर्षी करत असतो नमस्कार okay, हार्मोनियमची जोड यासाठी लागते की हार्मोनियम हे एक स्टॅकॅटो इन्स्ट्रुमेंट आहे आणि लिगॅटो इन्स्ट्रुमेंट पण आहे आणि तबल्यासाठी जे बीट अपेक्षित असतात जे खंड असतात त्यानुसार त्याला एक स्ट्रोक लागतो तो हार्मोनियमच्या माध्यमातून व्यवस्थित दिला जातो त्याच्यामुळे युजली सोलो तबला जेव्हा असेल तेव्हा हार्मोनियम

वो मुझे मालूम है बिकॉज वी हैव ऑर्गेनाइज मेरी इवेंट्स एंड ये इवेंट्स ये इवेंट यहाँ सेकंड टर्म तक लाने के लिए आप सबको बहुत बधाई अमोल uh, जी अनूप प्रज्ञा जी अमित दिस इज अ ग्रेट इनिशिएटिव एंड आई ऑलवेज फील कि कोई भी इनिशिएटिव है कोई भी इवेंट है एंड खासकर जहां बच्चे अगर हम देख रहे हैं कि बच्चे हैं आई ऑलवेज टेल पेरेंट्स की मेरा आई डोंव अ क्लासिकल ईयर बट देन कोई भी कल्चरल इवेंट है जहां पर अगर हम उसको प्रमोट कर सकते हैं तो प्रमोट करना चाहिए जितना हद तक हम कर सकते हैं तो हरीश महेंद्र संभाजी दे ऑल टू द इनिशिएव टेक दिस इवेंट टू दिस लेवल की यहां तक हम आ पाए आई वॉज थिंकिंग कि आपसे क्या शेयर करूं तो एक थॉट आया कि घर में अगर हम बच्चे हैं अगर हम उनसे बात करें तो एज मच एज पॉसिबल इफ यू कैन शेयर विद इफ यू कैन मेक दैम अवेयर एज मच एज पॉसिबल अबाउट द कल्चर क्योंकि जो हम जानते हैं ना फिर हम समझने की एक पॉसिबिलिटी क्रिएट करते हैं सो वॉट वी नो वी क्रिएट अ पॉसिबिलिटी ऑफ अंडरस्टैंडिंग इट एंड वॉट वी अंडरस्टैंड वी क्रिएट अ पॉसिबिलिटी ऑफ लविंग इट एंड वॉट वी लव वी क्रिएट अ पॉसिबिलिटी ऑफ रिस्पेक्टिंग इट एंड वॉट वी रिस्पेक्ट वी काइंड ऑफ क्रिएट अ पॉसिबिलिटी ऑफ प्रिजर्विंग इट तो अगर एक कल्चर को प्रिजर्व करना है तो उसकी शुरुआत नॉलेज से होती है एंड दैट्स वॉट दीज इवेंट्स आर ऑल अबाउट टू क्रिएट मोर एंड मोर अवेयरनेस एंड मेक पीपल अवेयर एज मच एज पॉसिबल